श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कधी असं झालंय का की तुम्ही झोपायच्या तयारीत आहात, डोळे मिटलेत, मन थकलंय आणि अचानक शरीर थरथरतं, एक झटका बसल्यासारखं होतं. क्षणभर वाटतं जणू कुणीतरी आपल्याला हलवलं. तो क्षण फक्त एक झटका नाही, तो आत्म्याचा प्रवास सुरू होण्याचा क्षण आहे. त्या क्षणी तुमचा आत्मा शरीरातून बाहेर पडून देवाच्या दिशेने झेप घेतो. होय, तोच क्षण आहे जिथे मानव आणि परमेश्वर यांचं अंतर नाहीसं होतं. देव सांगतो, तू फक्त मांस आणि हाडांचा देह नाहीस, तू माझाच अंश आहेस, माझीच ज्योत आहेस. शरीर थरथरतं कारण आत्मा देवाच्या स्पर्शाने हलतो. त्या क्षणी देव आपल्या आत्म्याला हळूच स्पर्श करतो आणि म्हणतो, मी इथेच आहे माझ्या लेकरा. तू विसरला होतास मला, पण मी नाही. या रहस्यमय क्षणाचं गूढ जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज तुम्ही समजून घ्याल, झोप म्हणजे मृत्यू नव्हे, तर आत्म्याचं देवाशी मिलन आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या आत्म्याची देवाशी नाळ जोडायची असेल तर आत्ता कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, कारण त्या तीन शब्दांतच आहे आत्म्याची मुक्ती, शांती आणि देवाशी एकरूप होण्याचं रहस्य. झोप ही मृत्यूची लहान झलक. भगवंताने प्रत्येक झोप ही एक लहान मृत्यू म्हणून निर्माण केली आहे. आपण रोज झोपतो, पण प्रत्येक झोप ही मृत्यूचा एक क्षणिक अनुभव असतो. झोपताना आत्मा शरीराशी असलेली त्याची ऊर्जा नाती तात्पुरती सैल करतो. शरीर स्थिर होतं, प्राणशक्ती मंदावते आणि आत्मा शरीराच्या वर तरंगायला लागतो. श्रीमद भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, देहिनोलस्मिन यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतरप्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यती. जसा आत्मा बाल्यावस्थेतून तारुण्याकडे आणि तारुण्यातून वार्धक्याकडे जातो, तसाच तो दररोज झोपेतून सूक्ष्म जगात प्रवास करतो. झोपेत आपल्याला स्वप्न पडतात. कधी आपण उडत असतो, कधी आपण दुसऱ्या जगात असतो. तो अनुभव कोणाचा आहे? शरीराचा नाही, तो आत्म्याचा आहे. आणि झोपेच्या अगोदर जो झटका बसतो तो आत्म्याचा सूक्ष्म उड्डाण क्षण असतो. त्या क्षणी आत्मा थोडा वर जातो, पण शरीर पूर्ण शांत नसल्यानं तो पुन्हा परत येतो आणि शरीर थरथरतं, कारण आत्म्याच्या प्रवेशाने संपूर्ण नाड्या स्पंदित होतात. आत्मा शरीरातून बाहेर पडताना काय घडतं? देवाने प्रत्येक माणसाला 5 कोश दिले आहेत. अन्नमय कोश, शरीर, प्राणमय कोश, ऊर्जा, मनोमय कोश, विचार, विज्ञानमय कोश, ज्ञान, आनंदमय कोश, आत्मा. झोपेत आत्मा अन्नमय आणि प्राणमय कोश सोडून वरच्या स्तरावर जातो. त्या प्रवासात त्याला हलकी हालचाल जाणवते, जणू काही शरीर हलकं होतंय. तेव्हा शरीरात कंपन निर्माण होतं, जणू एखाद्या घंटेत देवाने बोट फिरवलं आहे. ही कंपनं म्हणजे आत्म्याचं बाहेर जाण्याचं लक्षण. त्या क्षणी प्राणवायू संपूर्ण नाडी मार्गातून वर खेचला जातो. हा ऊर्ध्वगमन आहे. आत्म्याच्या उड्डाणाची सुरुवात जर मन स्थिर नसेल तर आत्मा पूर्ण बाहेर जाऊ शकत नाही. तो परत शरीरात येतो आणि कंपन निर्माण होतात. म्हणून अनेक वेळा झोपेत आपण दचकतो, पण शरीराला काही होत नाही, कारण आत्मा फक्त क्षणभरासाठी वर गेला आणि परत आला. हा प्रवास देवानेच ठरवलेला आहे. जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती या तिन्ही अवस्थांमधून आत्मा फिरत राहतो.
देवाच्या दृष्टीने झोपेचं रहस्य. देव म्हणतो, जेव्हा तू झोपतोस तेव्हा तू माझ्या हाती असतोस. झोप ही फक्त विश्रांती नाही, ती आत्म्याचा देवाशी संवाद असतो. प्रत्येक झोपण्यापूर्वी देव आपल्या आत्म्याला विचारतो, आज तू शांत आहेस का? आज तू सत्याशी जोडला गेलास का? जर मनात राग, द्वेष, चिंता असेल तर आत्मा शरीर सोडताना अस्वस्थ होतो. त्या अस्वस्थतेत शरीर थरथरतं, कारण आत्मा बाहेर पडताना विरोध अनुभवतो. पण जर मन शांत, प्रेमळ, भक्तिमय असेल तर आत्मा सहज प्रवास करतो आणि झोप गाढ लागते. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मन शांत ठेवा. जेव्हा मन थरथर थांबतं तेव्हा आत्मा देवाशी थेट जोडला जातो. त्या क्षणी झोपेत जाण्याआधी जो झटका लागतो तो देवाचा संकेत असतो. तू अजून तयार नाहीस, माझं नाव घे आणि मग प्रवास कर. आत्म्याचं रक्षण करणारे देवदूत. प्रत्येक माणसाजवळ एक रक्षक असतो, देवदूत किंवा इष्टदेव. जेव्हा आत्मा शरीर सोडून सूक्ष्म प्रवासाला निघतो तेव्हा तो रक्षक त्याचं रक्षण करतो. जर आत्मा घाबरतो तर रक्षक त्याला परत आणतो आणि त्या क्षणी शरीर थरथरतं. तो झटका म्हणजे देवदूताचा स्पर्श. काही लोकांना झोपेत कोणीतरी उपस्थित असल्याचं जाणवतं. कधी थंडीचा झटका, कधी हलकं स्पंदन, ही सगळी देवाची संकेत भाषा आहे. देवदूत आत्म्याला सांगतात, तू सुरक्षित आहेस. त्या क्षणी आत्मा हळूहळू परत येतो आणि शरीरात स्थिर होतो. म्हणून शरीर पुन्हा गरम होतं, श्वास नीट लागतो आणि झोप लागते. झोपण्याआधी आत्म्याला स्थिर करण्याचे दिव्य उपाय. एक, झोपण्याआधी देवाला प्रार्थना करा. डोळे मिटा आणि म्हणा, हे ईश्वर, माझा आत्मा तुझ्या हातात देत आहे. माझं शरीर आणि माझं चैतन्य तुझ्या शक्तीत विलीन होऊ दे. ही प्रार्थना आत्म्याला शांतता देते. 2, दीपक लावा. झोपण्याआधी पायाजवळ किंवा देवाजवळ एक छोटा दिवा लावा. तेज आत्म्याला दिशा दाखवतं आणि तो अंधारात भटकत नाही. 3. पवित्र जप. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम श्री स्वामी समर्थ. हा जप आत्म्याचा ऊर्जा मार्ग स्थिर ठेवतो. 4. मन शुद्ध ठेवा. राग, ताण, चिंता या भावना आत्म्याला हलवतात. झोपण्याआधी माफ करा, विसरा आणि शांत व्हा. 5. आत्म्याला सांगून झोपा, हे आत्म्या, तू प्रवास कर, पण प्रभूच्या चरणीच राहा. हा वाक्य आत्म्याला रक्षण देतो. आत्म्याचा संदेश. प्रत्येक थरथरण्यामागे आत्म्याचा आवाज असतो. तो सांगतो, मी आहे, पण मला शांतता हवी आहे. देव म्हणतो, मी झोपेत तुझ्या आत्म्याशी बोलतो. म्हणून काही स्वप्न संदेश असतात, काही इशारे, काही आशीर्वाद. त्या झटक्याच्या क्षणी आत्मा देवाला भेटतो आणि परत येतो. देव म्हणतो, तू अजून या पृथ्वीवरचं काम पूर्ण केलं नाहीस, आणि आत्मा पुन्हा शरीरात परत येतो. त्यामुळे शरीर थरथरतं.
झोपण्याआधी शरीर थरथरतं, कारण आत्मा देवाच्या दिशेने झेप घेतो. तो क्षण भीतीचा नाही, तो क्षण पवित्र आहे. तो झटका म्हणजे देवाचा स्पर्श. देव सांगतो, मी आहे, तू माझ्यात आहेस. त्या क्षणी शरीर, मन आणि आत्मा एकत्र कंपन करतात आणि झोप म्हणजे देवाशी एक होणं. त्यामुळे पुढच्या वेळी असं झालं तर घाबरू नका. हसून म्हणा, देवा तुझी उपस्थिती जाणवली. तेच खरं भक्तांचं लक्षण आहे, जेव्हा आत्मा थरथरतो पण मन देवावर स्थिर राहतं. म्हणून मित्रांनो, झोप ही फक्त झोप नाही, ती देवाशी जोडणं आहे. शरीर थरथरलं म्हणजे आत्मा देवाच्या स्पर्शाने हलला आहे. आपला आत्मा हेच खऱ्या जीवनाचं केंद्र आहे आणि देव हा त्या आत्म्याचा श्वास. जर तुम्हाला आजचा हा आध्यात्मिक रहस्यभेद आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, ओम शांतीही शांतीही शांतीही, ज्यामुळे तुमचा आत्मा आज रात्री देवाच्या तेजाशी एकरूप होईल. जय श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.